अँकल शूजवर 20% डिस्काउंट हवा असेल तर ही रील शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, तर मी आता आलो आहे प्लॅटिनम जिमच्या खाली असणारे गुरुप्रसाद फुटवेअरमध्ये.
हे टक टक दे करो सावरिया, टक टक दे करो सावरिया, मबी वन देख देख नाचरी, देखो कसो नाचरो सावरिया.
येथे लेदर शूज 1800चा मिळणार 1500ला आणि 6 महिने वॉरंटी सुद्धा. कोणतेही ब्रँडेड लोफर शूज मिळणार 1300चे 1000ला. स्पोर्ट्स शूज 1200 ते 1800 पासून स्टार्ट. ब्रँडेड शूज 2000चे मिळणार 1500ला. लहान मुलांचे स्टार्टिंग शूज 650 ते 1200 पर्यंत, त्यामध्ये तुम्हाला 10% डिस्काउंट मिळणार. आणि चप्पल स्टार्टिंग आहे 650 ते 1000 पर्यंत, त्यामध्ये 10% डिस्काउंट मिळणार. कोणतेही लेडीज चप्पल किंवा सँडल फक्त 500 रुपये मध्ये. लेडीज शूज 800 पासून ते 1500 पर्यंत, त्यामध्ये 10% डिस्काउंट मिळणार. ट्रेंडिंग अँकल शूज स्टार्टिंग 1000 ते 2500 पर्यंत मिळणार आणि त्यावर 20% डिस्काउंट सुद्धा. तर आजच गुरुप्रसाद फुटवेअरला भेट द्या आणि चांगला डिस्काउंट घ्या. धन्यवाद.